नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. या ठिकाणी प्रणव, श्रुती या ठिकाणी अजून आलेले आहेत. चला तर आजचा व्हिडिओ आपला स्कॉलरशिपचा असणार आहे. यामधील आपण स्कॉलरशिपचा आठवा धडा, ठिकाणी आठव्या धड्यामधील आपण स्वाध्याय 8.1 पाहणार आहोत. ठीक आहे, तर आपल्याला यामधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहायला मिळणार आहेत. तर पहा, या ठिकाणी धड्याचं नाव आहे आपलं. पहा, या ठिकाणी बेरीज 7 अंकापर्यंतच्या हातच्या बेरीज आणि शाब्दिक उदाहरणं हे धड्याचं नाव आहे. तर यामधील पहिल्या प्रश्नाला आपण लगेच सुरुवात करूया. या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय सर्वांना. तर पहा, ज्यांना उत्तर येत असेल ते कमेंट करू शकतात. पहा, या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूयात. तर पहा, ही बेरीज आहे. बेरीज आपल्याला या ठिकाणी सोडवताना फक्त एकक स्थानचा अंक एकक स्थानी, दशक स्थानचा अंक दशक स्थानी हे आपल्याला या ठिकाणी समजायला असेल. पहा, या ठिकाणी ही संख्या लिहून घेतोय मी, 8,99,999, 8,99,999 प्लस 1. पहा, या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर आले 1चं 2, म्हणजे 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी. चला पाहूया काय आहे. तर 9 आणि 1 10 0 हातचा 1, 10 0 परत हातचा 1, 10 0 परत हातचा 1, 10 0 परत हातचा 1, 10 0 आणि या ठिकाणी 9. तर पहा, या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 2. ज्यांनी ज्यांनी उत्तर कमेंटमध्ये केले त्यांचं सर्वांचं उत्तर बरोबर आहे. तर पहा, या ठिकाणी 2 नंबरच्या प्रश्नाला सुरुवात करत आहोत. हा 2 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. तर पहा, या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला बेरीज करताना सर्व संख्या या ठिकाणी मांडून घ्यायच्या, प्लस या ठिकाणी ही संख्या आपल्याला लिहिताना या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, 10,000 अशा पद्धतीने संख्या लिहायची, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी चुकणार नाही. ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी 2 नंबरचा प्रश्न चालू आहे. आता काय करा माहिती का, कमेंट करताना प्रश्न क्रमांक आणि त्याचं उत्तर असं टाका, म्हणजे प्रश्न कितव्या नंबरचा आहे हे लक्षात येईल. तर पहा या ठिकाणी 6 4 10 आणि 1 1100 1 येईल, हातचा येईल 1, हे 2 आणि हे 3 येतील. त्यानंतर परत 4 आणि 2 6 आणि हे 3 9 होतील. त्यानंतर 6 आणि हे 4 10ला 0, हातचा येईल 1, 5 आणि 1 6. त्या ठिकाणी आपलं उत्तर 60,931 हे उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपल्याला 3 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर व्यवस्थित लक्ष द्या. बेरीज धडा आहे, खूप सोपा धडा आहे. प्रश्न क्रमांक 3, 3 नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर या पद्धतीने या प्रश्नाला आपण अगोदर मांडून घेऊया. तर पहा या ठिकाणी 3, या ठिकाणी बॉक्स आहे, या ठिकाणी परत 3 4 7, या ठिकाणी प्लस 5 म्हणजे 55,976. या दोघांची बेरीज दिलेली आहे आपल्याला. पहा ही बेरीज दिलेली आहे आणि आपल्याला विचारलं आहे की चौकटीत पुढीलपैकी कोणता अंक येईल असा प्रश्न विचारला आहे. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 2 आपला झालेला आहे. तिसरा प्रश्न चालू आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी कमेंट करा. पहा तिसऱ्या प्रश्नामध्ये असा प्रश्न आल्यावर सोडवायचा कसा, तर पहा या ठिकाणी 6 आणि हे 7, 13ला 3 येतात, हातचा येतो 1. तर पहा या ठिकाणी 7 आणि 4 11 आणि 1 12ला हे 2 आले, परत हातचा आला 1. ठीक आहे, 9 आणि हातचा 1 10 आणि हे 3 13ला 3, परत हातचा आला 1. इथपर्यंत आपल्याला लक्षात आले. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी 5 आहेत आणि हा एक 6, म्हणजे 6 मध्ये या ठिकाणी कोणती संख्या घेतल्यावर 9 होईल हे आपल्याला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. 6 मध्ये किती मिळवावं लागतील, 3. तर पहा या ठिकाणी तिसऱ्या नंबरचं ऑप्शन क्रमांक 3, ज्यांनी ज्यांनी उत्तर दिले त्यांचं सर्वांचं बरोबर आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4, हा 4 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. त्या ठिकाणी आपल्याला परत संख्या मांडून बेरीज करायची आहे. तर पहा या ठिकाणी 1 आहे, 1 वर या ठिकाणी 1 2 3 4 5 0. ठीक आहे, या इथं 1 3 4 5 6. तर या ठिकाणी आपल्याला एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष असं मांडावं लागणार आहे आणि हे 999 या साईड. ठीक आहे, पहा 9 0 9 9 9 0 0 1 आणि 1. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे 11,00,999.
ऑप्शन क्रमांक आपल्याला 1 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पहा या ठिकाणी एक एक प्रश्न समजून घ्या. प्रश्न क्रमांक 5 कडे वळूया. तर पहा 4 नंबरचं ए ऑप्शन, ज्यांनी ज्यांनी उत्तर कमेंट केले त्यांचं सर्वांचं बरोबर आहे. या ठिकाणी प्रणवचं उत्तर आलेले बरोबर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. पहा हा प्रश्न या ठिकाणी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. 2019ला हा प्रश्न आलेला आहे परीक्षेत. पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, 6 अंकी सर्वात लहान, पण या ठिकाणी विषम हे नाव पण महत्त्वाचं आहे, विषम संख्या. अगोदर आपण 6 अंकी सर्वात लहान संख्या कोणती ती लिहून घेऊया. 6 अंकी लहान संख्या. ठीक आहे, तर पहा लहान संख्या बनवताना आपण 1 लिहितो आणि त्यासमोर असे 5 शून्य दिले तर ही सर्वात लहान 6 अंकी संख्या बनते. पण या ठिकाणी विषम म्हटल्यामुळं एकक स्थानी या ठिकाणी 1 लिहायचा, शून्याच्या ऐवजी किती लिहायचा 1. ही झाली 6 अंकी लहान संख्या कोणती, विषम. त्याला विषम विचारली. पुढं सर्वात मोठी 6 अंकी सम संख्या, तर सर्वात मोठी 6 अंकी संख्या तर बनवून घेऊया. सर्वात मोठी 6 अंकी संख्या बनवायची असेल आपण काय करतो, 9 9 9 9 9 6 वेळेस घेतो, पण या ठिकाणी सम नाव आल्यामुळे शेवटच्या 9च्या ऐवजी आपण या ठिकाणी 8 घ्यायचे. किती घ्यायचे, 8. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला ह्या संख्या बनवणं सोपं जाईल. आता यांची काय करायची आपल्याला बेरीज. तर पहा बेरीज करून घेऊया. 0 0 0 0 1. ठीक आहे, त्यानंतर 8 9 9 9 9 आणि 9 यांची करायची बेरीज आपल्याला. 8 आणि 1 9, या ठिकाणी 1 2 3 4 आणि या ठिकाणी 9 आणि 1 10. आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. तर पहा 5 नंबरचं उत्तर या ठिकाणी बी दिलेलं आहे, कोणी 3 नंबरचं ऑप्शन दिले, कोणी 2चं दिले. तर पहा या ठिकाणी हे जे उत्तर दिसतंय तुम्हाला एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष 10,99,999 हे ज्या ऑप्शनमध्ये दिसतंय तेच ऑप्शन आपलं या ठिकाणी बरोबर असणार आहे. ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक 2 उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर दुरुस्ती करून घ्या आणि या ठिकाणी 6व्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण.
प्रश्न क्रमांक 6 आणि सर्वांनी या ठिकाणी पहा. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6 आपला या ठिकाणी प्रश्न लिहिण्यात आलेला नाही, तर मी या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी लिहून दाखवतो. ठीक आहे, नंतर तुम्हाला उत्तर काढता येईल. तर पहा, आता 6 नंबरचा प्रश्न असा आहे की स्टार 2 हे गोल आणि त्याच्यामध्ये त्रिकोण, त्यानंतर इथे 8 आहेत, प्लसचं चिन्ह या ठिकाणी 4 गोल, त्याच्यात छोटा गोल, त्यानंतर 2 आणि 8. ठीक आहे, असं आहे. आणि या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे आपलं 8146. तर पहा या ठिकाणी हे जे स्टार आणि गोल स्टार आणि गोलमध्ये छोटा गोल याचं उत्तर काय येईल ते काढायचं. 8 आणि 8 16ला 6 इथपर्यंत समजले, हातचा आला 1. तर पहा 2 आणि हा 1 3, 3 मध्ये किती मिळवल्या 4 होतात तर 1. तर या ठिकाणी याची किंमत येणार आहे 1. किती येणार आहे 1. इथपर्यंत समजलं सर्वांना? ठीक. आता पहा 2 मध्ये किती मिळवलं आहे 1 येतो. तर पहा 2 मध्ये कोणतीही संख्या मिळवली तरी 1 येत नाही, परंतु 2 मध्ये जर आपण 9 मिळवले तर 11 येतात. मग 11ला या ठिकाणी 1 जर लिहिला आणि हातचा या ठिकाणी 1 येईल, म्हणजेच गोल आणि त्याच्यामध्ये छोटा गोल याची किंमत किती येणार आहे तर 9 येणार आहे. किती येणार आहे या ठिकाणी लिहितो 9. ठीक आहे. आता पहा 4 आणि हातचा 1 किती झाली 5, 5 मध्ये किती मिळवल्यावर 8 होतील तर 3, याची किंमत असणार आहे 3 4ची. आता हे ऑप्शनमध्ये आपल्याला बघायचं आहे 3 1 आणि 9 हे आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 मध्ये पाहायला मिळते. पहा ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक 1 उत्तर दिले त्यांचं अगदी उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे 7 नंबरचा. पहा या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. तर या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. तिथे दिलेले 3.5 लाख, किती दिलेले 3.5 लाख व 3.75 4.75 लाख यांची बेरीज विचारली. 3.5 लाख आणि 4.75 लाख या अगोदर आपल्याला हे 3.5 लाख लिहिता आले पाहिजे. तर 3,50,000 म्हणजे या ठिकाणी किती असतात 3.5 लाख आणि 3.75 लाख म्हणजेच 3,75,000 याला आपण 3.75 लाख असं म्हणतो. तर हे आपल्याला या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे, 3.75 लाख. आणि 50,000 म्हणजे 3.5 लाख. तर या दोघांची आपल्याला बेरीज करायची. या ठिकाणी 0 0 0 या ठिकाणी 5 येतील, 7 आणि 5 या ठिकाणी 12, हातचा येईल 1, 3 आणि 3 6 आणि 7. त्या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 7,25,000. पहा 7,25,000 या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे, परंतु 4.75 लाख म्हटले आपण इथं 3.75 लिहिले तर 4 करावं लागतं. ठीक आहे, थोडंसं या ठिकाणी वाचण्यात मिस्टेक झाली. बघा 3 आणि 4 किती झाले 7 आणि या ठिकाणी हा एक 1 8, म्हणजे 8,25,000 हे आपलं या ठिकाणी तर यायला पाहिजे. ठीक आहे, 8,25,000 आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळेल. ठीक आहे, चला ज्यांचं ज्यांचं 7 नंबरचं 2 ऑप्शन आले त्यांचं अगदी बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया, प्रश्न क्रमांक 8. या ठिकाणी 8 नंबरचा प्रश्न विचारलेला आपल्याला, दोन संख्यामधील फरक 3 31 सॉरी एकक दशक शतक हजार 10,000, पहा 3,17,529 आहे. हा फरक आहे या ठिकाणी. या ठिकाणी हा काय आहे फरक, संख्या दिसत नाही का? पहा हा फरक आहे आणि त्यांच्यामधली लहान जी संख्या आहे ती दिलेली आपल्याला 8,04,613. तर मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला लहान संख्या दिली जाते आणि मोठी संख्या विचारली जाते त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या की मोठी संख्या बरोबर या ठिकाणी उत्तर येत असते लहान संख्या अधिक मोठी संख्या. ज्यावेळेस विचारली त्यावेळेस आपल्याला काय करायचं, लहान संख्या अधिक फरक. काय करायचं, लहान संख्या अधिक फरक यामध्ये आपल्याला हे ठेवायचं. तर आता लहान संख्या आपल्याला कोणती आहे दिलेली आपल्याला, किती दिलेली 8,04,613 अधिक फरक पण दिलेले आपल्याला किती दिला आहे 3,17,500. दोघांची आपल्याला बेरीज करायची. ठीक आहे, या ठिकाणी आपण यांची बेरीज करून घेऊया. ठीक आहे, पहा 9 आणि 3 12 2, हातचा येईल 1, 2 आणि हा 1 3 आणि हा 1 4. तर पहा ऑप्शन क्रमांक 2 कमेंटमध्ये उत्तर आलेले, बघूया आपण बरोबर आहे का.
त्या ठिकाणी 6 आणि 5 11ला 1 हातचा येईल 1, या ठिकाणी 7 आणि हा 1 8 हातचा आणि 4 12 2 हातचा परत 1, पहा 1 आणि 1 2, या ठिकाणी 8 आणि 3 11. तर पहा या ठिकाणी आपलं उत्तर आलेले ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी उत्तरामध्ये आपल्याला दिसत आहे. तर पहा ज्यांनी ऑप्शन क्रमांक 2 उत्तर दिले त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर प्रश्न पहा या ठिकाणी समजून घेतल्यानंतर आपल्याला याचं उत्तर काढता येईल. प्रश्न क्रमांक 9 कडे वळूया. तर प्रश्न क्रमांक 9, हा 9 मध्ये आपल्याला बेरीजच दिलेली आहे. तर पहा 9 नंबरचा प्रश्न सोडण्याच्या अगोदर आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे जे आता व्हिडिओ लाईव्ह पाहत आहेत ते सर्वांनी एकदा लाईक करा सर्वांनी. तर पहा आपल्या चॅनलवर तुम्हाला नवोदयच्या पूर्ण स्वाध्याय या ठिकाणी स्पष्टीकरणासहित ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही तेही जुने व्हिडिओ पाहू शकतात. आणि दररोज संध्याकाळी तुम्हाला आता 8 वाजता या ठिकाणी लाईव्हमध्ये एक स्वाध्याय सोडून भेटत आहे. ठीक आहे, चला प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे बेरीज. आपल्याला बेरीज करून घेऊया. 95,263 अधिक 4,736. तर पहा 9 नंबरचं डी ऑप्शन या ठिकाणी उत्तरात आलेलं आहे. तर पाहूया आपण कमेंटमध्ये आलेलं उत्तर बरोबर आहे का. 6 आणि 3 9ला 0, 9ला 9, या ठिकाणी 6 आणि 3 परत 9, या ठिकाणी 7 आणि 2 परत 9, या ठिकाणी 5 आणि 4 परत 9 आणि हे पण 9च. 99,999 हे उत्तर या ठिकाणी आपलं अगदी बरोबर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 4. तर पहा 9 नंबरचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे. ज्यांनी ऑप्शन क्रमांक 4 उत्तर दिले त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 10 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 10 या ठिकाणी आपण सोडून देत आहोत. तर पहा प्रश्न क्रमांक 10 मध्ये परत या ठिकाणी आपल्याला बेरीजच विचारलेली आहे. तर ही बेरीज आपण या ठिकाणी न मांडता आपण डायरेक्ट करूया. आता हा शेवटचं गणित आहे, हे 3 त्यानंतर हे 5 आणि हे 2. पहा या ठिकाणी 3 आणि 5 8 आणि 2 10 या ठिकाणी 0 येईल, हातचा येईल 1. ठीक आहे, पहा 0 त्याच्यानंतर 3 आणि हातचा 1 किती झाला 4, 4 आणि हे 6 या ठिकाणी 10 होतील, 10ला परत 1 0, हातचा परत येईल 1.
ठीक आहे, पहा 3 नंबरची संख्या इथं 4 आहे, 4 आणि हा 1 5, हातचा 1 6 आणि परत हे 4 10, 10ची परत 0, हातचा परत येईल 1. ठीक आहे, तर इथं 0 आहे, हे 2 आणि ही 1 हातचा 3 आणि या ठिकाणी परत 7, 10शे 0, परत हातचा आला 1. आता इथं या ठिकाणी देऊया, हा 1 आणि हातचा 1 2 झाली, त्यानंतर 2 आणि हे 8, परत झाले 10, 10ला या ठिकाणी 10 लिहावं लागतील कारण संख्या या ठिकाणी संपलेल्या आहेत. तर उत्तरामध्ये बघा ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला तर या ठिकाणी पाहायला मिळते. चला तर या ठिकाणी आज आपण स्वाध्याय 8.1 मधील सर्व गणिती स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला का, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण भेटूया उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.